मानसी, लईच खाली मान घालून मस्त बसलीस ग. लय आवडते पार्लर मध्ये कट करायला. <laughs> लेकरांचं हे तर लय जास्त आवडीचा आमचा स्प्रे. ताई, किती दिवस झालं करता हे पार्लरचं तरी?
15 वर्ष झाले पार्लरला मला.
हा, रडू येते.
कसं काय गड्या?
ते पाणी खाली यायला वाटतं चेहऱ्यावर.
पुसू आपण हा.
15 वर्ष झालं करतात. इथंच होतं पार्लर का मग आता?
लयच मजाक करते ती. शिवरामनगरला होतं, इथं 3 वर्ष झाले इथं.
इथं 3 वर्ष झालं. मस्त चालतंय, सारखं गिरायक असते तुमच्याकडं.
हो, क्लासेस सुरू आहेत आता.
क्लासेस पण घ्यायला. बघा, आपलं रामदास नगरमध्ये कुणाला करायचे असले तर क्लास आहे तिथं <laughs> पार्लरचे. फीस वगैरे ते म्हणजे ह्याला बोलूनच विद्यार्थ्यांना वगैरे त्यांच्या ह्याच्यानुसार.
म्हणजे ज्याला खूप काही हे आहे शिकण्याची इच्छा पण देऊ शकत नाही, त्यांच्यासाठी थोडं आपण देतात सूट.
हां हां हो ना, बरोबर आहे ना. कोणी कोणी थोडक्यामध्येच हे करतायत. परत ब्लाऊज पण छान शिवता तुम्ही. मस्त असं पार्लर आहे तुमचं. इथलची मॉडेल खूप सुंदर दिसायला ही.
गरजू महिलांना खूप सपोर्ट असते माझा, तरी मी या एरियामध्ये नाही.
हो का? मी तुम्हाला पाहिले होता होम मिनिस्टर मध्ये, तुमचा स्वभाव मस्त आहे एकदम. <laughs> हम्म. ज्यांना म्हणजे अत्यंत गरज आहे त्यांच्यासाठी व्यवस्थितच हो ना. किती छान मस्त बारीक एकदम. रंबाबाई, तुझा हात यायलाय बोल.
खाली करा.
तुमचा नंतर फोन करा.
दीदी कात्री सापड ना, दुसऱ्या दोन गायब आहेत आपल्या कात्री.
मग ही तुमची स्टुडंट आहे का आज सध्या?
हो,
किती म्हणजे महिन्याचा कोर्स असते हे?
ही 6 महिन्याचा कोर्स असते, 6 महिने प्रॅक्टिस.
हम्म. प्रॅक्टिस पूर्ण करायची. आणि त्यांना मग स्टुडंटला कधी देणार हे असे आलेले करायला?
4 महिन्याच्या नंतर.
4 महिन्यापर्यंत?
आता सध्या शिकवणं सुरू, त्यांना पाहणं.
हां हां. हो ना. म्हणजे त्यांना बघून बघून पण बरीच माहिती होते ह्याच्यातली.
सध्या फेशियलचं ते सुरू आहे तिचं.
हां हां. किती महिने झाले तरी येऊन तिला आता?
तिला 1 महिना होते आता.
मग 1 महिन्यानं फेशियलचं दिला तुम्ही. हम्म.
आता सेलिब्रिटीचा.
मुंबईचा? मग तुम्ही मुंबईला गेलतात का इथंच होती नवरी?
नाही, इथं ते ह्याच्यामध्ये नाही, ते हे होते, शो होता,
नंबर सांगा ना तुमचा.
हां हां.
ती इन्स्टा स्टार होती वाटते.
हां.
तर ते माझी मैत्रिणीनं स्टॉल लावला होता तिकडं, तिनं पाठवून दिलं.
हो का? तुमच्याकडं. नाही, छान झालं ना मग. मुंबईच्या इन्स्टावालीचं भेटणं मेकअप म्हणजे खरंच खुश झाली असेल बिचारी.
हो, तिला खूप आवडला विशेष म्हणजे मेकअप.
हां.
दाखव ना तिला व्हिडिओ त्यांना.
मला दाखवून दीदी, बघू व्हिडिओ.
बाहेर गावची पण ऑर्डर घेते ना ब्राईडच्या.
हां हां.
हो ना.
आता लग्नाच्या ना मला 15-15, 20-20 ऑर्डर असतात ब्रायडलच्या.
हो, आता लग्न सराई म्हणल्यावर तर भरपूरच असते.
त्या दिवशी 25 तारखेच्या 14 मेकअप होते दोन टाइम.
डबल सांगा बरं नंबर काय?
हम्म हम्म.
हां, तसं थांब मग, सगळं काढून टाकू आपण. झालं झालं.
<laughs> झालं बाळा, बाळा थांब.
कशी करायली?
<laughs> नौटंकी.
नौटंकी केलंय.
लईच आवडायले मम्मी जुट्टू पाडायचं, मम्मी जुट्टू पाडायचं सुरूच राहते ते.
हम्म.
नुसतं आवडते जुट्टू पाडायला रोज.
हम्म.
<laughs> आता केस कट केल्यावर कशाचा जुट्टू आलाय मानसी?
आता
बोरो गो माय पारू.
बरोबर होते, आता वाढतात.
हम्म हम्म.
ही
ते वरी ना तिच्या डोक्यात दोन भोवरी असल्यामुळे आम्हाला लईच ती केस अडचण देतात भांग वगैरे.
इंस्टाला काय नाव आहे तुमचं?
औंढ्याला गेल्या आणि मेकअप पण इथूनच करून गेल्या ना.
हो ना, एकदा माणसाला आवडलं ना झालं.
ब्लाऊज तर खूपच छान म्हणले, असं ब्लाऊज म्हणले आता हेच.
तुम्ही शिवून पण दिलं का एका दिवसात?
हा, लगेच.
तिला काय बघायचं.
ते होममेडचं ब्लाऊज, ते अंगातलं ब्लाऊज मी शिवलं लगेच.
हम्म हम्म.
ते विसरलं म्हणून तर मग त्यांना लगे पाहिजे होतं.
हा हा.
शिलाई त्यांनी एक्स्ट्राची दिली 100 रुपये.
हो ना, आई एवढ्या इमर्जन्सी अर्जंट म्हणल्यावर काय बघायचं त्याला, द्यायला तर पाहिजेच ना.
अर्जंटमध्ये. हा,
प्रिन्स कटचा ना ते कट छान आवडला बघा, ते क्रॉसपट्टी वगैरे.
खूप छान बसतात माझे प्रिन्स कट.
हो का? मी कधीच म्हणजे क्रॉसपट्टी टाकून मी प्रिन्स कट नाही शिवत.
हे छान बसतात, एकदा ट्राय करा, खूप छान बसतात.
असं का? हा हा. माझ्याकडं असंच माप काढून दिलेले होते का ताईंनी, तर डायरेक्ट सरळच आहेत ते माप माझ्याकडं.
हा.
जे आहेत ना ताई, काय होते, ओले केले की चोपून बसते तर, आणि सकाळी सकाळी असे सगळे फुलूनच यायलेत वर.
हम्म. हम्म. छान आहेत केस तरी तिचे.
थांब, थोडंसं राहिले बाळा, एक 5च मिनिट थांब आता.